नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुड्याच्या फुलांची भाजी. ही गावरान पद्धतीची भाजी असते, ही रानात सापडते. चला तर मग सुरुवात करूया. कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल ठेवलं आहे, त्यावर मोहरी टाकली आणि आता वरून थो मिरची आणि लसूण टाकली आहे. लसूणही ठेचून टाकली आहे मी आणि त्यावर थोडंसं जिरं टाकलं आहे. मी ह्या भाजीसाठी भरपूर सारा कांदा घेतलेला आहे. हळवरून थोडीशी हिंग टाकली आहे आणि आता त्यावर मी कांदा काप कापून टाकणार. आणि ही कुड्याची फुलं आहेत ना, ही सेम अशी पांढरी फुलं असतात, ती बारीक चिरून घेतली आहेत. त्याला थोडासा डिंक असतो म्हणून हाताला जरासं तेल लावून ती चिरून घ्यायची आहेत. ही भाजी एकदम अप्रतिम आहे, पोट साफ होण्यासाठी ही भाजी एकदम उप-, अप्रतिम आहे, म्हणजे औषधी आहे. आता आपण कांदा चांगला लालबुंद होईपर्यंत भा-, भाजून घेणार आहोत. आणि ही भाजी बनण्यास एकदम सोपी, करण्यास सुद्धा, आणि ती गावरान असल्यामुळे ती रानात सापडते. त्याच्या कुड्याच्या शेंगा पण असतात, त्या थोड्याशा कडवट लागतात, पण मी ही कुड्याच्या फुलांची भाजी बनवत आहे. कांदा भाजून घेते. हे पहा, त्यावर आता थोडंसं मीठ टाकते जेणेकरून कांदा पटकन भाजला जाईल. आणि आता आपल्याला कांदा चांगला परतवून भाजून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता कांदा भाजला, आता त्यावर वेळ आली आहे फुलं टाकण्याची. ही पहा, ही अशी बारीक फुलं अशी चिरून घेतलेली आहे. भाजी तर एकदम अप्रतिमच लागली आहे, तुम्ही पण करून पहा. पण तुमच्या इकडे कुड्याची फुलं मिळतील की नाही ते सांगू शकत नाही, ही रानात मिळतात. आणि अशा प्रकारे मी आता ही ढवळून घेते. गॅस थोडा फुल केला आणि भाजी आता ढवळायला घेतली आहे. गरजेनुसार आपल्याला त्यामध्ये जर सुकी झाली तर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता मी त्यावर भरपूर सारं खोबरं टाकते, त्यामुळेही त्याला भाजीला एकदम मस्त गोड अशी चव नीट येते. हे पहा, एवढं सर्व खोबरं मी त्यामध्ये टाकलंय. आता मिक्स करून, अ, पाण्याचा हपका टाकला पाहिजे त्याला आपल्याला थोडासा, कारण भाजी एकदम सुकी सुकी दिसते.
फुलं आपण आणून स्वच्छ धुवून ती कापून घेतली आहेत. आणि आता मी किंचितशी साखर टाकणार आहे, कारण जरासे कडवटपणा जर लागला तर तो निघून जाईल भाजीचा, म्हणून त्यावर मी दोन चिमट्या साखर ॲड केली आहे. आता आपण झाकण ठेवून थोडा वेळ वाट पाहूया. हे पहा, भाजी किती छान वाफेवरच शिजून आली आहे. अशा प्रकारे भाजी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. हे बघा, वरून मी थोडासा पाण्याचा हबका मारलाय, कारण भाजी एकदम सुकी सुकी होऊ नये, थोडासा त्याच्यात ओलावा राहावा यासाठी मी पाण्याचा हबका मारलाय. आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या भाजीत हळद पण नाही टाकली आहे, फक्त मिरची टाकली आहे, त्यावरच ही व्हाईट कलरमध्येच ठेवलेली आहे भाजी. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपीज अजून पाहावायच्या आहेत ज्या तुम्हाला माहिती नाहीत बनवायची पद्धत, तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तसं मन तशा प्रकारे मी मला तुम्हाला बनवून दाखवी दाखवू शकते अशा प्रकारची. हे पहा, भाजी आपली डन झाली आहे.